नमस्कार मित्रांनो, मी साक्षी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज वाजले संध्याकाळचे साडेपाच. तर एवढा असा मोठा पाऊस येऊन गेलेला आहे. तर तिकडं तुरी उडीद हे शेंगा काढून झाल्या, त्या शेंगा वाळत घातल्या होत्या. आम्ही उडीद खुरपत होतो, पाऊस आला म्हणून पळत येऊन शेंगा काढल्या. त्या अशा शेंगा तिथंच ठेवल्या, त्या परत संध्याकाळी घेऊन शेडमध्ये ठेवायच्या. तर उडीद तुरी पेरल्यापासून कसलाच पाऊस आला नव्हता, तर आज पाऊस आलाय मोठा. सुकून झालं होतं सगळं. पाणी देण्यासाठी ड्रीप ही हातरून ठेवली होती सगळी, तोपर्यंत पाऊसच आला. तर आमच्या कार्तिकची अशी मस्ती चालू आहे, चिखल खेळायला चालू आहे पावसात त्याचा. कार्तिक, काय करतोय तू? तिथं आमची मम्मी बसले, इथं आमच्या नणंदबाई त्या. पाऊस आलाय म्हणून ती पळत पळत येऊन शेडमध्ये बसल्या, त्या शेंगा गोळा करायच्या होत्या म्हणून. इथं आमची मम्मी. मी ते दरवाजा आणलाय बसवायला शेडला आणि आतमध्ये जाळ आहे ती अशी पूर्ण राऊंड असा मारून घ्यायचा आहे जाळीचा, का तर शेळी पालन करायचं इथं. आणि आमचा कार्तिकच्या पावसात असा मस्त चालू आहे माती खेळायला. पावसाच्या पाण्याला इथं पत्र्यात पाणी आलेलं असतंय ना, त्या बकेट खेचून पाणी प्यायचंय म्हणतो मला. आता खेळतोय. पिल्लू, हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर मोठ्याने हाताने. काय करतोय तू? आ, काय करतोय तू? हा, काय करतोय? आ, कसली माती? माती अशी खेळते ती का? चिकुल. हात धो चल. कपडे कशी झाली घाण बघ. ए पिल्लू, काय करतोय तू? हा, माती. हाय कर सगळ्यांना, हाय हाय कर की सगळ्यांना हाय. तर ती चिखल खेळण्यात मग्न आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. Thank you.